या प्रकारे हा सण उत्सव साजरा केला जातोय. काय ह्या सण उत्सवाचं माहिती अ, महत्व आहे या ठिकाणी माहिती काय सांगाल तुम्ही?
मी वैष्णवी खोडके. गणपती बाप्पा हा आपला सुखकर्ता दुःखहर्ता आहे. आपल्या उमेद हा अभियानाची ओळख म्हणजे समूहांना M S R F M S R L M कडून एक लाखापासून ते तीस लाखापर्यंत लाखापर्यंत कर्ज मिळते. वैयक्तिक कर्ज प्रकरण आहे. त्यामध्ये उभे उमेद अभियानाची ओळख म्हणजे शिक्षणासाठी होतो. कुटुंबाचा विकास, गावाचा विकास, सर्वांगीण विकास यामध्ये होतो. समूहांना फिरता निधी असतो, सूक्ष्म गुंतवणूक निधी असतो, व्ही आर एफ निधी असतो. समूहांना विविध प्रकारचे मोफत रजिस्टर भेटले जातात. मोफत आर आर सी टी मधून सर्व प्रकारचे प्रशिक्षण मिळालं जातं. हे मी यामधून सांगू शकते.
या ठिकाणी सुंदर असा देखावा तुम्ही पार केलेला आहे. या देखावाबद्दल काय सांगाल तुम्ही? या देखाव्यासाठी अ, भरपूर प्रमाणात कष्ट घेतलेले आहे किंवा देखावा साजरा केला आहे, काय सांगाल याबद्दल?
काम आम्हाला करताना खूप म्हणजे खूप असं छान हे वाटलं होतं, कारण आपण ह्याच्यासाठी नाही का उमेद हा अभियानाची ओळख अशी आहे की त्यामध्ये कर्जांना दोनशे रुपयापासून कशी कशी बचत करायची हे यामधून सांगितलं होतं. महिलांपर्यंत कसं पोहोचवायचं हे यामधून शिकलेलं आहे.
नमस्कार, मी अंजली संतोष यादव. मी आज या ठिकाणी हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहे. ग्रा- महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियाना अंतर्गत अ, उमेद अ- उमेद उमेद अभियानाअंतर्गत यांनी जे आज राबवलेले आहे अ, त्याच्यामध्ये हा देखावा अ, त्यामध्ये महिलांसाठी अ- अशी ह्यांनी इथं सुंदर अशी माहिती इथं अ, तयार करून ह्यांनी ह्या देखाव्यामध्ये मांडली आहे की ते वाचून महिलांना ह्याचा खूप छान असा फायदा होईल. समूहांनी अ, बचत कशी अ, अ, गोळा करावी, ते कशी वापरावी, नियमित बचत अंतर्गत कर्ज, कर्जाची नियमित परतफेड, अ, हे सगळं अ- हे असं अतिशय सुंदर असं ह्यांनी इथं देखाव्यामध्ये सगळं असं लिहून इथं अ, अ, ठेवलेलं आहे.
तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बरेच महिलांनी या ठिकाणी अ, पाहणी केलेली आहे आणि अतिशय सुंदर देखावाला प्रतिसाद मिळत आहे. अ, सुंदर असा देखावा पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही महिलांच्या प्रतिक्रिया आहेत, आपण जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे हा देखावा आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी श्वेता केदार खोडके. हा गौराईचा देखावा, याच्यातून आपण बचत गटाचे जे काही अं, बचत गटाचे काही ही दाखवलेले आहेत, विविध पोस्टर, विविध योजना, मार्गदर्शन याद्वारे आपण एकाने समाज म्हणजे समाजामध्ये विविध जनजागृती थोडक्यात करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
योजना या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची मूर्ती मांडलेली आहे आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांचे बैलगाड्याचं म- मांडलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल, शेतकऱ्यांबद्दल तुम्ही?
शेतकऱ्यांना य- बचत गटातून बऱ्याच योजना पण उपलब्ध आहेत, त्याचं पण मार्गदर्शन आपण यातून दाखवतो. पण शेतकरी जसं मेन भारतीय अ, आर्थिक संस भारतीय अर्थव्यवस्थेचा स- शेतकरी हा मुख्य घटक आहे, त्यामुळे त्यांना सदृढ अ, सबल हा सदृढ करण्याचं यातून आपण हे करतो.
हं.